रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक आठ यासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके येथील सपकाळ वस्तीवर आलेलो आहे. आज आपल्यासोबत आहेत ते न नवनाथ सपकाळ आणि जगन्नाथ गाडे. खरं तर हे दोघंही अ, वारकरी आहेत, माळकरी आहेत आणि आज आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे बोलणार आहोत की तुम्ही माळ का घातलेली आहे आणि माळ घातल्यानंतर जीवनात काय बदल होत गेला, त्याचबरोबर वार वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर काय त्यांना वाटलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नवनाथ सपकाळ यांना सर्वजण नाना म्हणतात. नाना, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. तुमच्या वडिलांचं नाव काय आहे?
रामचंद्र बळी सपकाळ.
आणि आईचं?
लीलाबाई रामचंद्र सपकाळ.
तुम्हाला भाऊ किती?
एक भाऊ आहे, बबन रामचंद्र सपकाळ अण्णा.
काय नाव त्यांचं? आणि बहीण?
बहीण नाही.
नाही का? बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी झालेलं आहे.
बरं, दहावी झाल्यानंतर पुढं काय केलं?
पुढे मी काही दिवस मुंबईला गेलो, माथाडीमध्ये. माथाडीमध्ये एक वीस वर्ष सर्व्हिस केली मी.
बरं.
नंतर गावी आलो, गावी शेती करायला लागलो.
बरं, आता एक सांगा की अं, मुंबईवरनं तुम्ही गावी आला आणि शेती करायला सुरुवात केली, मग गळ्यात माळ केव्हा घातले?
गळ्यात माळ दोन हजार दहाला घातली.
बरं, कोणी सांगितले म्हणून घातली का म- मनानं घातली का? म्हणजे संकल्पना काय होती माळ घालण्याची गळ्यात?
संकल्पना अशी होती की कोणी मला हे सांगितलेलं नाही. आमच्या घराची एक परंपरा होती. आमचे आजोबा बळीहरी सपकाळ हे वारकरी संप्रदायातलेच होते. नंतर वडील चुलते आमचे, ह्यांच्या पण माळा होत्या, वारकरीमधले होते. ह्यांची कल्पना मनामध्ये आणली, ह्यांची जर बाबा माळा आहेत तर आपण पण ह्या मार्गाने चालावे, ही माझी संकल्पना होती.
नाना, एक सांगा की तुम्ही गळ्यात माळ घातल्यानंतर तुम्हाला संसारात काय बदल जाणवला का?
संसारात खूप मोठा बदल जाणवला मला. पण कसं आहे, पूर्वी किती केलं तरी मिळावं ह्या आशेनं करत होतो. नंतरचा काही कालावधी असा झाला की काम करायचं, मिळेल त्याच्यात समाधान मानलं आणि हीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवली आणि त्या हिशोबानं आम्हाला पाहिजे तेवढंच मिळत गेलं.
बरं, मुलं काय करतात तुमचे?
एक मुलगा आहे, तो मेकॅनिकल इंजिनियर आहे.
आणि मुलगी?
मुलगी तिचं पण बी ए झालं, बी ए झालेलं आहे पूर्ण.
जॉब नाही आत्ता तिला, थांबलेली आहे ती पण.
बरं, तुम्ही आषाढी वारीला पायी वारीला कधी जाता का?
आषाढी पायवारीला मी लगभग दोन हजार तेरा तेरापासून जातोय.
म्हणजे कायम म्हणजे अखंड ही सेवा तुमची चालू आहे
अखंड ही सेवा तेरापासून ही सेवा चालूच आहे माझी.
आणि मासिक
मासिक जात नाही मी आषाढी वारी, आणि मध्यंतरी एक वेळ जातो आम्ही दर्शनासाठी.
नाही का?
आषाढी वारीमध्ये आम्हाला दर्शन भेटत नाही. आम्ही आषाढी वारीमध्ये प्रदक्षिणा नगर प्रदक्षिणा करतो व नगर प्रदक्षिणा करतो, दर्शन होत नाही म्हणून आम्ही एक वेळ दर्शनासाठी जातो.
आणि आषाढी वारी तुम्ही पायी करता.
आषाढी वारी पायी करतो आम्ही. आषाढी वारी आत्ता कोळेवाडी इथून आषाढी वारीला सुरुवात करतो व शेवट पंढरपूर असा प्रवास असतो.
दिंडी कुठली असते मग तुमची?
दिंडी आमची सुभाष महाराज गाडगे यांची दिंडी असते.
तुम्ही पायी वारी चालता तर पायी वारीतील तुमचा काय अनुभव आहे?
पायवारीचा अनुभव असा आहे की मी दररोज एक तास देखील चालत नाही. व्यायाम योगा वगैरे करतो, परंतु असं चालण्याचा कंटाळा, पाय दुखतात. परंतु पायवारीला ज्यावेळेला जातो त्यावेळेला दिवस दिवस म्हटलं तरी चालतो. सेवा करणार लोकांची, पाहिजे ते सहकार्य करतो आम्ही. ही अशा पद्धतीने आम्ही करतो आणि कसलाही कंटाळा येत नाही आम्हाला चालताना. पायवारीत चालण्याचा अनुभव असा असतो तो शब्दात देखील सांगता येणार नाही. कसला कंटाळा तर येणारच नाही, परंतु ते ज्यावेळेला त्याच्या सहभागी आपण होऊ त्याच वेळेला त्याचा अनुभव प्रत्येकाला घेता येईल.
आपल्याला नवनाथ सपकाळे यांनी अनुभव वारीतील सांगितलेला आहे आणि का माळ घातलेली आहे तेही सांगितलेलं आहे. आता आपल्याशी बोलणार आहे ते जगन्नाथ गाडे अर्थात दादा. दादा, तुमचं Mandesh Bhushan मनपूर्वक स्वागत. आणि तुमच्या वडिलांचं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझ्या वडिलाचं नाव आण्याबा शिरपती गाडे,
आईचं?
आईचं इंदुबाई आण्याबा गाडे.
बरं, शिक्षण वगैरे काय?
माझे शिक्षण फक्त खाली तिसरी झालेली आहे.
बरं, भाव तुम्हाला किती?
ते दोघंजण आहेत, विलास आण्याबा गाडे आणि विठ्ठल आण्याबा गाडे,
काय नाव आहे ते त्यांची? बर, बहीण वगैरे?
दोघे आहेत.
बर, काय नाव आहे ते त्यांची?
एक रत्नाबाई आबा सावंत देवड आणि कांताबाई रामचंद्र तुपे, तुपेवाडी वरकुटी.
बर, एक सांगा की तुम्ही तिसरी शिक्षण झालेलं आहे सांगितलेलं आहे.
हो,
बरं, त्या शिक्षणाचा काय उपयोग पुढे झाला का कामासाठी, नोकरीसाठी?
काहीच नाही, मी फक्त शेतीच करीत असतो.
बर बरं, शेती काय कशी परवडते का नाही?
शेती काय परवडती काय असं तसंच असते चालती.
बर, म्हणजे परवडते का नाही म्हणजे कसे?
परवडते तशी.
बर बर बर. माळ ते तुम्ही केव्हा घातली मग गळ्यात?
माझी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालीची माळ आहे.
बर, का घातली, काय कारण काय?
काय आमच्या वा म्हणजे परंपरा थोडीशी होती वडिलांची, कारण ते वडील प्रत्येक माहेवारीला जात होते. त्यात आम्ही कवदी आधी मध्ये जातो वाय वारीला, पण आम्ही आता पायवारीला जातो, म्हणजे आखाडीला जातो, आषाढीला जातो.
आषाढी वारीला तुम्ही जाता. बरं, माळ कोणी सांगितली म्हणून घातली का आपली वडिलांची होती म्हणून घातली?
नाही नाही, वडिलांची माळ नव्हती, पण त्यांची वारी होती. पण त्यांची वारी आपण चालवत असताना पुन्हा मा माळ घालावी म्हणून आपली कल्पना होती, म्हणून माळ घातली.
बरं, वारीतील काय अनुभव तुम्हाला आला
वारी वारीतून अनुभव पुष्कळ येतो, तो ज्याला घेता येतो त्याला आनंदच मिळतो.
असं ना? दादा, एक सांगा की तुम्ही माळकरी आहात, पण माळ घातल्यानंतर तुम्हाला कुटुंबामध्ये किंवा जीवनात काय बदल वाटला?
लय आनंद झाला की मुलांनी माळ घातली, सुनाने माळ घातली आणि जिथं तुम्ही जाल तिथं समाधान मिळतं.
बरं, मुलांचं नाव काय आहे ते?
एक थोरल्याचं नाव युवराज जगन्नाथ गाडे आणि the the बारक्याचं नाव अमोल जगन्नाथ गाडे.
बरं, अमोल काय करतात
ती आज थोडा मुंबईला आहे माताडीमध्ये, ती शेतीच करतो आता, आपल्या जाग्यावर आहे तेच आहे आता.
आणि युवराज? बरं, मुलगी वगैरे
मुलगी एक आहे
आहे,
आहे. जो आनंद वारीत जे मिळतो ती कुठंच मिळत नाही. आणि विठ्ठलाच्या कृपेने आमचे चांगलं चाललं की समाधान आहे. आणि जे वारी आहे ते हसत खेळत जे जातो ते समाधानीच असतो.
त्यासाठी तुम्ही शेतीची कामं काय करता?
आणि शेतीची कामं जर आम्हाला वारीत तर जायला सहभागी व्हायचं आहे तर आम्ही वडाताण करून शेतीचे कामं उरकून घेतो आणि वारीला जातो.
नवनाथ सपकाळ आणि जगन्नाथ गाडे हे दोघंही शेतकरी आहेत. खरं तर आषाढी वारी ही त्यांच्यासाठी जीव की प्राण असते आणि या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी हे दोघंही शेतकरी असले तरी त्या दृष्टीने, वारीच्या दृष्टीने शेतीची कामं उरकून सहभागी होतात. खरं तर त्यांनी त्यांच्या शब्दातच सांगितलेलं आहे की वारीचा आनंद हा शब्दात सांगता येणार नाही. ज्याला आनंद घ्यायचा आहे त्यांनी वारीत सहभागी व्हावे. तर या Mandesh Bhushanला या दोघांनी अर्थात शेतकरी बंधूंनी मुलाखत दिली, माहिती दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.